नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज तुमच्यासाठी एकदम अशी सुंदर गाडी घेऊन आलेलो आहे, टॉपची गाडी घेऊन आलेलो आहे. 2021चा अशोक लँडचा बडा दोस्त आहे मित्रांनो. गाडीचं ओरिजिनल किलोमीटर फक्त 23,000 झालेले आहे मित्रांनो. आतून वगैरे गाडी दाखवतो तुम्हाला, एकदम गोलीगत आहे, नादच नाही मित्रांनो. हे पहा, टायर कंडिशन मित्रांनो, कंपनी टायर आहे, अजून कंपनीचे टायर पण नाही चेंज केले. हे बा, आतून वगैरे प्लेट मारलेली आहे मित्रांनो. याला तुम्हाला एक रुपये पण नेऊन खर्च नाही करायचा, फक्त सर्व्हिसिंग करायची आणि बिंदास वावरात घालायची. हे बघा मित्रांनो, एकदम सुंदर गाडी, नादच नाही करायचा गाडीचा मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहे 2021चा बडा दोस्त मित्रांनो. ऑफर सांगतोय 7.5 लाख रुपये आणि तुमच्यासाठी मित्रांनो फक्त 7 लाख रुपयात. किती? 7 लाख रुपयात. लोन 6, 6.5 लाख रुपये लोन होईल नक्की मित्रांनो. नक्की या. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस तुम्हाला माहितीच आहे, मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8006032424. फोन करायचा आणि एकदम चीप रेटला गाड्या घ्यायचं मित्रांनो. गणपती निमित्ताने मित्रांनो सगळ्या टॉपची ऑफर चालू आहे. आपलं ते ऑफरचा व्हिडिओ मित्रांनो आपण यूट्यूबच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन पहा. एकदम टॉपची ऑफर आहे ना, मी मार्केटमध्ये ना कोण दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशा ऑफर घेऊन येतो मित्रांनो. आणि ऑफरचं आपल्याकडे नाद ना, सगळ्या एकदम अशा टॉपच्या ऑफर असतात.